नमस्कार एसएम आय नीडच्या हेडलाईन्समधून महत्त्वाची बातमी राजुरा लोणी मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी विलंब का आमदार उमेश यावलकर यांच्या विधानसभेत सवाल सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोर्शीवडून मतदारसंघाचे आमदार उमेश यावलकर यांनी विधानसभेत राजुरा आणि लोणी मंडळातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि गारपीटीच्या अनुदान उत्पादक मोठे नुकसान नुकसान साथी निधी मंजूर केला शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण केले पण अनेकांना अनुदान मिळाले नाही यावलकर यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा अहवाल सादर करत सांगितले की संत्र हे बहुवार्षिक पीक असून मृग आणि अंबी हे दोन स्वतंत्र हंगाम आहेत दोन वेगवेगळ्या हंगामातील नुकसान अनुदानासाठी पात्र आहे तरीही दोन हजार चोवीस च्या गारपिटीच्या अनुदानात विलंब का असा सवाल त्यांनी शासनाला विचारला त्यांनी संत्र मोसंबी उत्पादकांना तातडीने अनुदान वितरित करण्याची मागणी लावून धरली हा विलंब कधी संपणार आणि शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार अधिक अपडेट साठी एस एमआयू शे जोडले राहा धन्यवाद